Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. मुंबई पोलीस आयुक्तांचे आदेश जारी. मिरवणुकीत गणवेशात नाचू नका, नाहीतर कारवाईचा आदेश. आज गणेश चतुर्थी. राज्यभरात लाडक्या बाप्पांचे आगमन झाले आहे. बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. घरगुती बाप्पांसह शेकडो मंडळांमध्येही गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभर ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्व गणेश भक्तांच्या सुरक्षेची जबाबदारी घेऊन पोलीस वर्ग रस्त्यावर खडा पहारा देत आहेत. या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आता मुंबईत पोलीस आयुक्तांनी आदेश जारी केले आहेत. त्यानुसार त्यांना पोलीस गणवेशात गणेश मिरवणुकीत किंवा इतर ठिकाणी नृत्य करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 6 सप्टेंबर रोजी सुरक्षा व्यवस्था व पोलीस दलाची उपलब्धता याचा आढावा घेण्यासाठी बैठक घेतली. या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी मुंबईत पोलिसांनी गणेशोत्सवादरम्यान गणवेशावर नाचू नये, अशी सक्त ताकीद पोलीस आयुक्तांनी दिली आहे. 6 सप्टेंबर रोजी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी बोलावलेल्या बैठकीमध्ये पोलिसांना गणेशोत्सवादरम्यान गणवेशात नृत्य करण्यास मनाई केली आहे. तसेच असे करताना कोणता पोलीस अधिकारी वा कर्मचारी आढळल्यास त्यावर कठोर कारवाई केली जाईल. पोलिसांनी त्यांच्या गणवेशाचा आदर राखला पाहिजे, असं विवेक फणसाळकर या बैठकीत म्हणाले. गेल्या काही वर्षामध्ये काही पोलिसांचे गणवेशात नाचतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश होता. याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात एका महिला पोलीस अधिकाऱ्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. मुगले आझम चित्रपटातील "किसी दिन मुस्कुरा कर ये नजारा हम भी देखेंगे" या गाण्यावर सदर महिला अधिकारी नाचताना दिसत आहे. यावर अनेक युजर्सनी टीकात्मक पोस्टही केल्या होत्या. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.